ज्या पद्धतीने त्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये सुरुवात केली पुण्यामध्ये आल्यानंतर, त्यांना IAS म्हणजे काय हे बहुतेक उमगलेलं नसावं. ही एक सेवेची संधी असते, ही भारतातली अत्यंत प्रतिष्ठित सेवा आहे. त्या सेवा देण्याऐवजी त्यांना आपल्याला गाडी पाहिजे, आपल्याला केबिन पाहिजे, आपल्याला लाल दिवा पाहिजे, याच्यामध्ये ते अडकल्या. ट्विटरवर काही कॉमेंट आलेले आहेत आणि नंतर मला काही डायरेक्ट मेसेजेस पण आले. त्याच्यात अनेक UPSCच्या मुलांनी असं म्हटलंय की अनेक अधिकाऱ्यांनी आधीच तयारी करून ठेवली लहानपणीच मुलांच्या, की त्यांना डिसेबिलिटी सर्टिफिकेट घेऊन ठेवलंय.
बापरे, म्हणजे एरवी अशा जेव्हा बातम्या येत असतात ना तेव्हा ते कोणीतरी मंत्री, राजकारणी यांच्याबद्दलचे आपण बघतोय असे हट्ट धरणे, अँटी चेंबर एखाद्याचं बळकावणे किंवा स्टाफबद्दल अधिकची मागणी करणे, हे सगळी लक्षणं जी आहेत ना ती राजकारण्यांची आहेत.
हो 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 हो, ही राजकारण्यांची आहे. तर पुढं मग त्यांच्या आयुष्यात ज्यावेळेस जशा जशा त्यांना स्टेप बाय स्टेप वरची पदं मिळतील त्यावेळेला काय होईल? कारण यांना कुठल्याही नियमाचं, कायद्याचं किंवा नैतिकतेचं काहीही पडलेलं नाही आहे. काही करायचं पण हवं ते मिळवायचं, अशी जर वृत्तीचे लोक IASमध्ये यायला लागले तर देश चालणं अवघड होईल.
महाराष्ट्रामध्ये सध्या एका Trainee IAS अधिकाऱ्याचं प्रकरण खूप चर्चेमध्ये आहे. पूजा खेडकर असं या महिला Trainee IAS अधिकाऱ्याचं नाव आहे. दोनच वर्षांपूर्वी त्या व्यवस्थेमध्ये आलेल्या आहेत आणि इतक्या लवकर त्यांना व्यवस्थेचे सगळे लाभ हवे आहेत जे नियमामध्ये सुद्धा खरं तर बसत नाहीत. ऑडी गाडीचा त्यांचा एक फोटो व्हायरल झाला. खरं तर Trainee IAS अधिकारी असताना त्यांना अशा पद्धतीनं गाडीवरती लाल दिवा लावणं हे अलाउड नाहीये, पण तरीसुद्धा तो त्यांना हवा आहे. वरिष्ठांचं चेंबर त्यांनी बळकावल्याचा आरोप आहे आणि जे स्टाफ त्यांना नियमानुसार मिळत नाहीत त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त स्टाफ त्यांना हवा आहे. केवळ 2 वर्षामध्येच इतका कॉन्फिडन्स, इतकी मगरुरी कुणी कसं काय दाखवू शकतं, हा तर पहिला प्रश्न आहेच. पण सोबतच या पूजा खेडकर यांच्याबद्दलचे अनेक प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये समोर येत आहेत. एकतर जे सर्टिफिकेट त्यांनी सांगितलेलं होतं UPSCकडे दिव्यांग असल्याचं, त्याच्याबद्दल जेव्हा संशय निर्माण झाला त्याच्यानंतर दिल्लीतल्या एम्स हॉस्पिटलमध्ये 6 वेळा बोलवून सुद्धा त्या अद्यापही गेलेल्या नाही आहेत. खरं तर 6 वेळा न जाण्याची मुभा एखाद्या ट्रेनी IASला कशी काय मिळू शकते हा याच्यातला पहिला प्रश्न. सोबतच पूजा खेडकर यांचे वडील जे आहेत ते सुद्धा व्यवस्थेमध्ये होते, त्यांनी निवडणूक सुद्धा लढलेली आहे. निवडणूक लढताना 40 कोटींची संपत्ती असल्याचं प्रमाणपत्र त्यांनी दिलेलं होतं आणि पूजा खेडकर यांनी मात्र OBC certificate UPSCकडे सादर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये 8 लाख रुपयांची उत्पन्न मर्यादा क्रिमी लेअरसाठी असते. असे सगळे प्रश्न या प्रकरणामध्ये आहेत. आणि खरं तर जेव्हा हे मी प्रकरण बघितलं तेव्हा मला 2 नावं आठवली, ती म्हणजे प्रांजल पाटील आणि जयंत मंकले.
प्रांजल पाटील जी दिव्यांगत्वावरती मात करत स्वतः या व्यवस्थेमध्ये IAS अधिकारी बनण्यासाठी संघर्ष करत होती, तिला DOPTनं अक्षरशः छळलं आणि दिल्लीमध्ये असताना तिचा हा सगळा संघर्ष मी जवळून बघितलेला होता. तुम्ही दिव्यांग असल्यामुळं या ठराविक पदांवरती काम करू शकत नाही असं म्हणत तिला त्यावेळी नोकरी नाकारलेली होती. मग नंतर दुसरा प्रयत्न देऊन तिनं स्वतःच्या हिमतीवरती IASचं पद मिळवलं. तोच प्रकार जयंतबद्दल पण झालेला होता. हे जेन्युन जे विद्यार्थी आहेत ते इतक्या संघर्षातून तिथं पोहोचत असतात आणि जेव्हा हे विद्यार्थी जात असतात तेव्हा त्यांना नियमांचा अडसर केला जातो, तेव्हा नियम खूप कडक असतात. पण पूजा खेडकरच्या बाबतीत मात्र नियमांची इतकी सवलत कशी काय मिळतीये आणि तिथं मग व्यवस्था सगळी डोळ्यावरती पट्टी बांधून आहे का, हा याच्यातला प्रश्न आहे. विजय कुंभार सर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, RTIच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी उपस्थित करत असतात, ते या प्रश्नाचा आढावा घेत आहेत, वेध घेत आहेत, वेगवेगळे प्रश्न या सगळ्या प्रश्नातून बरीच माहितीसुद्धा उघड होतीये. सर, एकतर पहिल्यांदा एक फोटो व्हायरल होतो, Trainee IAS अधिकारी आहे आणि तिला ऑडी गाडी, ती पण त्या गाडीवरती लाल दिवा लावायचा आहे. समाज माध्यमांवरती चर्चा होते, तुम्ही फॉलोअप घेता आणि मग एका पाठोपाठ एक नव्या गोष्टी उघड होतात. काय आता या सगळ्या प्रश्नातून तुम्हाला वाटतंय आणि जी आता बदली झाली आहे त्यांची ती पुरेशी आहे का?
पहिली गोष्ट म्हणजे बदली संदर्भात नंतर बोलू, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये सुरुवात केली पुण्यामध्ये आल्यानंतर, त्यांना IAS म्हणजे काय हे बहुतेक उमगलेलं नसावं. ही एक सेवेची संधी असते, ही भारतातली अत्यंत प्रतिष्ठित सेवा आहे. त्या सेवा देण्याऐवजी त्यांना आपल्याला गाडी पाहिजे, आपल्याला केबिन पाहिजे, आपल्याला लाल दिवा पाहिजे, याच्यामध्ये त्या अडकल्या. आणि कदाचित त्यांच्या घरामध्ये प्रशासकीय एक पूर्वीचे लोक असल्यामुळे त्यांना हे प्रशासन कसं वागवावं हे बऱ्यापैकी माहिती असावं, म्हणूनच त्यांनी इतका उद्धटपणा करायचं त्यांचं धैर्य जरी आजोबा होते आणि त्या कलेक्टरला सुद्धा त्या उलटसुलट बोलल्याला त्यांनीच अहवाल दिलेला आहे की ह्या कशा पद्धतीने चुकीचं वागतायत.
वडील होते, आजोबा पण होते.
हे सगळं झाल्यानंतर अशा प्रकारे वागणाऱ्या व्यक्ती IASमध्ये आली कशी असेल या संदर्भामध्ये शंका निर्माण झाली आणि मग थोडंफार चौकशी करायला सुरुवात केली आणि त्याच्यातून जे काही बाहेर आलं ते सगळं भयानक आहे. म्हणजे जे IASच्या प्रतिष्ठेला काळीमा फासणारं ते IAS म्हणलं तर वावगं ठरू नये. त्यांनी कॅटमध्ये काही ॲप्लिकेशन केलं होतं, त्याच्यामध्ये स्वतः म्हटलं होतं की मी व्यंग आहे, मला डोळ्याने अधू आहे आणि मी मानसिकदृष्ट्या आजारी आहे.
बर,
जेव्हा कॅन्डिडेट स्वतःहून सांगतो की मी मानसिकदृष्ट्या आजारी आहे आणि तसा कॅन्डिडेट जर IAS सेवेमध्ये येत असेल तर मग माझ्यासारख्याच्या मनामध्ये एकूणच प्रक्रियेबद्दल शंका येते. त्याशिवाय नंतर ज्यावेळेला कॅटच्या ऑर्डर वगैरे आम्ही काढल्या त्यावेळेला अशा लक्षात आलं की त्यांनी 6 वेळा त्यांना सांगूनही मेडिकल एक्झामिनेशनसाठी ते गेलेले नाही आहेत.
नाही, हा तर खूप धक्कादायक प्रकार आहे आणि लोकांना हे कळत पण नसेल की इतक्या वेळा बोलवून सुद्धा एखादी व्यक्ती म्हणजे सगळ्या सिस्टीमला ती दुर्लक्षित करून स्वतः रुबाबात कशी काय राहू शकते. लाखो विद्यार्थी दरवेळी परीक्षा देत असतात, त्यांच्यासाठी नियम खूप कडक असतात आणि मग ही जी मुजोरी आहे ती कशाच्या जोरावरती आहे?
अगदी. ते बहुतेक घरातूनच हे असं असेल की काही करा चालू शकतं, आपण आत्तापर्यंत चालवलेलं आहे, इथून पुढे आता तो वारसा तुम्ही चालवा, अशा पद्धतीचं काहीतरी घडलं असावं. ते झालं. त्यानंतर कॅटने त्याच ऑर्डरमध्ये म्हटलं आहे की जर कॅन्डिडेट मेडिकल देत नसेल तर असा कॅन्डिडेट त्याचं कॅन्डिडेचर रद्द व्हायला पात्र आहे. दुसरी गोष्ट, त्यांचं जे वेबसाईटवर UPSCचे एक्झामचं सगळं रिझल्ट आला आहे त्याच्यामध्ये त्या OBCमधून झाल्याचं म्हटलं आहे, OBC non creamy layer. आता ते तर वेबसाईटवरचंच आहे, परंतु त्यांच्या वडिलांनी मागच्या वर्षी ज्यावेळेला इलेक्शनसाठी हे फाईल केलं होतं ॲफिडेविट, त्याच्यामध्ये आपली संपत्ती 40 कोटीची दाखवली आणि 22-23चं उत्पन्न त्यांचं 43 लाख रुपये आहे.
बरोबर.
नॉन क्रिमी लेअर म्हणजे एक ठराविक 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न ज्या पेरेंट्सचं आहे त्यांच्यासाठी ती सवलत होती, तीही सवलत यांनी घेतली.
बर.
म्हणजे या कॅटेगरीमधून जो लायक उमेदवाराला संधी मिळायला हवी होती ती संधी यांनी हिरावून घेतलेली आहे. हा सगळा प्रकार हा IAS सारख्या प्रतिष्ठित सेवेला, ज्याच्यामुळे लोकशाही टिकून आहे असं म्हटलं जातं, काही लाखामधून 300-400 लोकच दरवर्षी त्याच्यामध्ये निवडले जातात, अशा पद्धतीने जर त्या सेवेमध्ये गडबड होत असेल तर ती एकूणच लोकशाहीसाठी आणि संपूर्ण प्रशासन व्यवस्थेसाठी घातक आहे. आणि हे सगळं बघायचं काम DOPTमधल्या लोकांचं होतं, हे माझं काम नाही. आता या बाईंनी काहीतरी केलं म्हणून तर आमचं त्याकडे लक्ष गेलं, नाहीतर कोण.
नाही, म्हणूनच मी मगाशी सुरुवातीला जो उल्लेख केला की दोन उदाहरणं मी तर दिल्लीमध्ये असताना जवळून बघितली. एक तर प्रांजल पाटीलचं उदाहरण होतं आणि दुसरं जयंत मंखलेचं उदाहरण होतं.
हो,
त्यांच्या बाबतीत DOPT अत्यंत निष्ठुर होती, सहानुभूतीनं विचार करण्याची त्यांची तयारी नव्हती, तिथं नियम आडवे येत होते.
निष्ठुर होती. हो, आणि इथं मात्र
आणि अशा प्रकारांमध्ये मात्र मग DOPT इतका हलगर्जीपणा कशी काय करू शकते?
हे
आणि जर आपण प्रोसेस बघितली तर समजा एकदा तिचं यादीत नाव आलंय, UPSCची सुद्धा एक स्वतःची प्रक्रिया असते ज्याच्यामध्ये ते मेडिकली या गोष्टी चेक करत असतात.
अगदी
स्टॅच्युटरी मेडिकल बोर्ड असतं ज्याच्या माध्यमातून अशा प्रमाणपत्रांची चाचणी होत असते.
होत असेल
आता त्याच्यानंतर हे प्रकरण कॅटमध्ये गेलं. साहजिक आहे की UPSC आणि पूजा खेडकर हे एकमेकांच्या विरोधात तिथं असतील कॅटमध्ये. 6 वेळा त्यांनी जर सांगितलं असेल त्याच्यानंतर सुद्धा त्या येत नाहीयेत, हे म्हणजे व्यवस्थेमध्ये हे घडू शकतं?
हे हे कारण त्यांचा कॉन्फिडन्स याच्यामधला पाहायला पाहिजे, कारण एवढं सगळं करूनही आपण निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटतं आणि त्या येतात आणि पदावर रुजू होतात.
म्हणजेच कुठेतरी असं काहीतरी मोठं घडलं की ज्याच्यामध्ये आपल्याला इथं बसून ते कळणार सुद्धा नाही आहे, पण काहीतरी घडलंय आणि ते अधिकाऱ्यांशी संगनमतानं घडलं एवढं मात्र म्हणायला आता वाव आहे. कारण यांची जी छाननी प्रक्रिया आहे ही अत्यंत क्लिष्ट आणि श्रूड असते असं म्हटलं जातं, परंतु इथं तर त्याच्यातलं काहीच दिसत नाही आहे.
हो.
इथं तर उलट एवढं सगळं घडल्यानंतरही त्यांना बदलीची सारखी शिक्षा दिली जाते, ज्याला शिक्षा वाटूच नाही, उलट तिथं काम कमी असेल आता वाशिमला.
हो, म्हणजे एकदा अधिकारी व्यवस्थित शिरला की त्याच्यासाठी सगळ्यात मोठी शिक्षा ही बदलीच ठरते.
बदली ठरते,
पण मुळामध्ये म्हणजे पूजा खेडकर हुशार असतील, त्यांच्या हुशारीबद्दल अजिबातच वाद नाही.
त्याच्यात वाद नाही, त्याच्यात अजिबात नाही,
म्हणजे 821वा जरी रँक असेल तरी तिथपर्यंत पोहोचणं हे सुद्धा खूप कठीण काम असतं.
तरी ते हुशार आहे, तो सोपं नाही, सोपं नाही
प्रश्न तो नाहीये. प्रश्न हा आहे की नियमांचा गैरवापर करत आणि जिथं जेन्युन विद्यार्थ्यांची संधी असते ती नाकारून तुम्ही या व्यवस्थेमध्ये पोहोचताय.
आलेलं
आता महाराष्ट्र सरकारच्या हातामध्ये खरं तर काय उरलंय का? कारण DOPTने हे करायला पाहिजे होतं.
आहे. DOPTने करायला पाहिजे होतं, महाराष्ट्र शासनही करू शकतं, कारण नॉन क्रिमिनल खोटं माहिती देणं हा क्राईम आहे, तो महाराष्ट्र शासन करू शकतं.
मला त्याच्याबद्दल एक प्रश्न होता की दिव्यांग कॅटेगरीमधून जर तुम्ही एखादी पोस्ट मिळवत असाल तर दिव्यांग कॅटेगरीमध्ये ओपन OBC असं काही लागू होत नाही. मग याच्यामध्ये त्यांनी दोन्ही क्लेम.
दोन्ही क्लेम केले याचा अर्थ त्याचा आणखी काहीतरी बेनिफिट असावा, तो त्यांनी मिळवलेला दिसतोय.
अच्छा,
परंतु नॉन क्रिमिलेयरच्या बाबतीत मात्र महाराष्ट्र शासन कारवाई करू शकतं,
कारण म्हणजे मी काही लोकांशी बोलत होतो तर त्यांचं म्हणणं होतं की दिव्यांग म्हणून जर त्यांना पोस्ट मिळाली असेल तर त्याच्यामध्ये कुठलं रिझर्वेशन नसतं. म्हणजे तिथं ओपन असो OBC असो, तो केवळ व्यक्ती दिव्यांग म्हणूनच गृहीत धरला जातो.
पण त्याच्यामध्ये UPSCचं जे वेबसाईट आहे त्याच्यावर OBC plus MD असं म्हटलेलं आहे त्यांनी, मल्टिपल डिसेबिलिटी
त्या लिस्टमध्ये OBC हे नाव. बरं, मग त्यामुळे आपल्याला हे पण अजून फॅक्ट चेक करावं लागेल की त्या OBC प्रमाणपत्राचा त्यांनी कुठे कसा वापर केलेला आहे आणि कसा लाभ झालेला आहे.
कसा वापर केला जातो. पण बेसिकली ह्या ज्या IASच्या ज्या सगळ्या प्रक्रिया असतात ना त्या पारदर्शक असतात, परंतु इथं ती पारदर्शकता कुठे जाते मला कळत नाहीये, कारण
कमाल ह्याची वाटते की त्या 2022च्या बॅचच्या अधिकारी आहेत, अजून त्यांचं ट्रेनिंगच चालू आहे, आपण त्यांना ट्रेनिंग ऑफिसर म्हणतोय, अजून त्या व्यवस्थेमध्ये यायच्या आहेत.
ट्रेनिंगच चालू
आणि त्याच्या आधी म्हणजे हे प्रकार जे आहेत की ऑडी गाडी, प्रायव्हेट गाडीवरती तुम्हाला लाल दिवा अलाउड नाही, हा तर एक रूल झाला. परत इथं ती प्रायव्हेट गाडी ही ऑडी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्याच सिनियरचं एक ऑफिस
नाही. एक मिनिट, थोडं दुरुस्ती करतो. कुणालाही रेड बिकन सध्या अलाउड नाही.
अलाउड नाहीये,
सुप्रीम कोर्टाने त्या संदर्भात स्पष्ट आदेश दिलेत. मुख्यमंत्र्यांनी काय काय मंत्र्यांचे काढले गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते कुणाला अलाउडच नाही आहे.
मंत्र्यांचे काढले गेले. हा, बरोबर
ते फार तर फायर ब्रिगेडला वगैरे असे अलाउड आहेत. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट जजमेंट दिलं आहे त्याच्यावर.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे <laughs> ही अपेक्षा असणं की आपण गाडीवर दिवा लावू, हेच मुळात IASसाठी जायला त्यांची अपात्रता पहिली तिथे दिसते की जे नाही आहे, ज्याच्यावरती सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर आहे.
हां, म्हणजे एरवी अशा जेव्हा बातम्या येत असतात ना, तेव्हा ते कोणीतरी मंत्री, राजकारणी यांच्याबद्दलचे आपण बघतोय, असे हट्ट धरणे, अँटी चेंबर एखाद्याचं बळकावणे किंवा स्टाफबद्दल अधिकची मागणी करणे, हे सगळी लक्षणं जी आहेत ना ती राजकारण्यांची आहेत.
हो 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 हो, ही राजकारण्यांची आहे, पण घरात राजकारण आहे असं म्हणता येईल ना, त्यांचे वडील उभे राहिले होते इलेक्शनला, त्याच्यामुळे राजकारणी कम ॲडमिनिस्ट्रेशन असं ते एक कॉम्बिनेशन झालेलं दिसतंय त्याच्यामध्ये.
मग हे आणि प्लस इथं अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे घराणेशाहीचा. म्हणजे एरवी आपण राजकारणातल्या घराणेशाहीबद्दल बोलत असतो, पण इथं जर एका ट्रेनी IASला इतक्या लवकर आपण सगळी व्यवस्था वाकवू शकतो असं जर वाटत असेल तर त्याच्या पाठीमागे ही घराणेशाहीच आहे.
घराणेशाहीचं आहे. याच्यातला आणखी गंभीर घराणेशाही तर आहे नाही, याच्यातलं गंभीर काय, माझं ज्यावेळी ट्विट झालं त्या ट्विटवर काही कॉमेंट आलेले आहेत आणि नंतर मला काही डायरेक्ट मेसेजेस पण आले. त्याच्यात अनेक UPSCच्या मुलांनी असं म्हटलंय की अनेक अधिकाऱ्यांनी आधीच तयारी करून ठेवली लहानपणीच मुलांच्या, की त्यांना डिसेबिलिटी सर्टिफिकेट घेऊन ठेवलंय.
बापरे.
हे माझ्याकडे त्याचा पुरावा नाही, पण ही माझ्याकडे आलेली कॉमेंट आहे.
हां, पण इतक्या सहजपणे ते हे मिळवू शकतात.
आता असं तर दिसतंय, कारण त्यावेळी ते पदावर असतात त्यामुळे मिळतही असेल. हे बघा, अपंगत्वाच्या दाखल्याचा गैरवापर झाल्याचे शेकडो पुरावे आत्ता तुम्हाला वेबसाईटवर दिसतील. म्हणजे मंत्रालयामध्ये अपंग म्हणजे व्हीटीवरून जाताना तो अपंग असतो, मंत्रालयात जाताना, मंत्रालयातून व्हीटीपर्यंत गेला की मग तो नीट होतो. अशी मागे बातम्या छापून आलेल्या आहेत त्या, महाराष्ट्रातल्या आहेत त्या. त्यामुळं होत आपल्याकडे सगळंच होऊ शकतं. एकदा करायचं मग ठरवलं अधिकाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी तर ते की काही होऊ शकतं.
म्हणजे दोन लागोपाठ पुण्यातच घडलेली उदाहरणं, एक पोर्शे अपघाताचं प्रकरण होतं आणि आता हे की ज्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं सिस्टीम आपल्याला पूर्णपणे वाकवली गेली होती आणि आता याही प्रकरणामध्ये तेच दिसतंय.
हो, वाकवलेली दिसते. हो,
किती थरांवरती तो सगळा प्रकार घडला हे दिसतंय.
आणि हे जर ह्या लेवलला त्या जर अशा प्रकारचं, ह्याला एक प्रकारचं करप्शनच म्हणता येईल, तर पुढं मग त्यांच्या आयुष्यात ज्यावेळेस जशा जशा त्यांना स्टेप बाय स्टेप वरची पदं मिळतील त्यावेळेला काय होईल? कारण यांना कुठल्याही नियमाचं, कायद्याचं किंवा नैतिकतेचं काहीही पडलेलं नाही आहे. काही करायचं पण हवं ते मिळवायचं, अशी जर वृत्तीचे लोक IASमध्ये यायला लागले तर देश चालणं अवघड होईल.
आता पर्याय काय आहे? म्हणजे त्यांना या व्यवस्थेमधून, म्हणजे त्या पदावरून हटवणं हे शक्य आहे का आता?
शक्य आहे, पण ते शक्य आहे ज्यांना ते शक्य आहे त्यांनी ते केलं पाहिजे, DOPTने केलं पाहिजे, कारण ती फसवणूक झालेली आहे.
DOPT
नॉन क्रिमिनल OBC ही फसवणूक आहे.
म्हणजे आता सध्या आरक्षणाचे पण प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथं आरक्षणाचे म्हणजे काय म्हणू आपण गैरवापर अशा पद्धतीनं होतोय.
हो, गैरवापर असंही म्हणता येईल त्याच्यामध्ये.
म्हणजे ज्यांच्या पिढ्यांना इतके
आरक्षणाचा गैरवापर, दिव्यांग असल्याचा मी त्यांचे जे काही व्हिडिओ वगैरे बघितले त्याच्यातून मला कुठेही त्या काही दिव्यांग किंवा डोळ्याने अधू वगैरे असं काही त्यांच्या फोटो किंवा व्हिडिओजमधून दिसत नाही आहे.
म्हणजे त्यांचा मॉक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये लई तुम्ही बघितलं.
आणि त्या 6 वेळा गेल्या नाहीत हा तर एक प्रश्न आहेच, पण 6 वेळा न जाऊन सुद्धा त्या अजून कार्यरत आहेत, हा पण त्या व्यवस्थेचाच दोष नाही का?
आहेच. अगदी अगदी 100% तो दोष त्यांचाच आहे.
बरं, तर अशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण जे आहे ते थक्क करून टाकणार आहे आणि जी माहिती समोर येते त्याच्यातनं अजून नवीन प्रश्न आपल्या व्यवस्थेबद्दलचेच तयार होत आहेत. पूजा खेडकर या व्यवस्थेमध्ये म्हणजे UPSC pass होऊन त्या अधिकारी बनल्या, पण इतक्या कमी वेळामध्ये त्या व्यवस्थेमध्ये आल्यानंतर कशा पद्धतीनं वागतायत त्याचे सगळे फोटो समाज माध्यमावरती व्हायरल झाले. आणि एकतर त्यांचं दिव्यांग असल्याचं जे प्रमाणपत्र आहे त्याच्याबद्दलचे वाद चालू आहेत, कॅटमध्ये ती केस चालू आहे, त्याच्याबद्दल 6 वेळा बोलवून सुद्धा त्या गेलेल्या नाही आहेत. आणि आता काय झालेलं आहे तर फक्त पुण्यावरनं त्या वाशिमला गेलेल्या आहेत. बदली एवढ्याच एका प्रकरणावरती हे त्यांची शिक्षा जी आहे ती खरं तर थांबू नये. त्याच्या पलीकडे जाऊन जर एखाद्या न्याय व्यक्तीचा हक्क हिरावला गेला असेल तर त्याच्या पलीकडे काही गोष्टी होणं आवश्यक आहे, ते आता होत आहेत का हे बघावं लागेल. पण प्रांजल पाटील आणि जयंत सारखे विद्यार्थी या व्यवस्थेमध्ये आपल्या स्वतःच्या अपंगत्वावर मात करत तिथं जाण्यासाठी धडपडत असतात, तेव्हा ती DOPT जी आहे ती खूप निष्ठुर असते आणि अशा प्रकरणांमध्ये मात्र पूर्णपणे डोळेझाक सुरू आहे.
मॅडम पाठवतो मी, माझी इंटरव्ह्यू चालू आहेत अजून. मी पत्रकार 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 संघातच आहे. पाठ तो अजून एक 15 मिनिटात 20 मिनिटात संपेल असं वाटतं.
तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय?
करून.
खरोखर पूजा खेडकर यांच्याबद्दल काय व्हायला हवं कमेंट्समध्ये आवर्जून कळवा आणि तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर ते आवर्जून कळवा.
हो हो. हो, बरं. काय नाही तर बोला बोला ना.
धन्यवाद.